तर सरकारनं मांडलेला विधानसभा डोळ्यासमोर ठेवून मांडलेला अर्थसंकल्प आहे, अशी टीका Sharad Pawar यांनी बजेटवरनं केली आहे. लोकसभेप्रमाणेच आताही विधानसभेत आमच्यासाठी अनुकूल वातावरण आहे. लोकसभेत जिथे मोदींनी सभा घेतल्या तिथे तिथे त्यांचा पराभव झाला. मोदींची गॅरंटी यावेळेला चालली नाही असा टोला शरद पवारांनी लगावला. आमची आघाडी हाच आमच्यासाठी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आहे, असंही विधान शरद पवारांनी केलंय आणि संजय राऊतांच्या वक्तव्यावर त्यांनी हा टोलाच लगावलाय.
ती प्रत्यक्ष अंमलबजावणी कधी होईल त्याच्यावर आहे एक. आणि समजा की ही वीज माफी हा निर्णय जर खरंच राबवला तर आज वीज मंडळाची स्थिती काय? त्यांना जो तोटा होतोय तो तोटा भरून काढायची तरतूद जर झाली नाही, ती झाली नाही तर ते राबवलं जाणार आहे का काय त्याची शंका आहे ना. या मोदींच्या कारभारावर खुश नाही. म्हणजे मोदी पुन्हा पुन्हा सांगत होते की माझी गॅरंटी, ती गॅरंटी काही चालली दिसत नाही. आणि आणखी एक गोष्ट त्याच्यात मोदींची आहे की सबंध प्रचाराचा भार, थ्रस्ट हा मोदींच्यावर होता, मोदींच्यावर होता. मोदींनी 18 जागा, 18 सभा महाराष्ट्रात घेतल्या आणि त्यातल्या 14 ठिकाणी त्यांचा पराभव. म्हणून माझी तर आग्रहाची विनंती आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत मोदी साहेबांनी जास्तीत जास्त सभा घ्याव्यात. आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा. त्याच्यात कोणतीही एखादी व्यक्ती आमच्या नजरेसमोर, सामूहिक नेतृत्व हे आमचं सूत्र आहे.